बापरे, काय उपरी नाही जावा तू, तुला काय करण नाही असं तर. जेवण जेवणावर जेवण हा
काय जेवण बसा खाली, जेवण वाढते मी.
बट वाढत होनी आणि ते दिन नाही का शेव लवड्या
हा काय लवड्या
लवड्या खायला नाही तुम्ही कधी?
नाही.
हा शेवलावळ्या.
ए, त्याला शेव लवड्या नाही म्हणतात, लवड्या
मग कोणत्या लवड्या?
हा शेवरेवड्या.
शेवड्या.
बरं तुम्हाला घर मग कोण कोण आहे?
आई, मी, बाई, भी भेन भेन दीदी
बीन आई तू आणि तेरी बहन दीदी.
दीदी. हा
बरं घर में जाको बोल, वो खाले बैठे ना, वो मेरे को ऐसा सांग रहा मना, मेरे को नवरा कर शिका.
हा हा काय? आ!
वो रमेश आता है का रे तुम बाई ना डुसक्या, तू कोण आहे?
हा
हा
बापरे, तालुका सभापती, जिल्हा अध्यक्ष.
आणि मी कोण आहे? मग खुर्चीवर कोण बटीन?
हा
मग खाली कोण बटीन?
मी
आणि बटस का मारकास?
नाही बटन.
अगं काय झालं? मम्मी मम्मी काय झालं? या खाली बसेल काय सांगे? काय मला नवरा करीले म्हणे. हा हा बोला. हा अरे नालायक, ए, शिरप. लाज वाटते का तुझ्या जीवाला थोडीफार काय? हा?
लज आहे, लज आहे.
मला नवरा करते का म्हणे?
हो असं बोल ना, असं नाही बोलला तो,
माझ्या मुलीला असं बोलला. मग
नाही नाही मी नाही बोलला.
तो असं नाही बोलला. म्हणे तुमच्या घरमा कोण कोण आहे? मग तिने सांगा मी मन बहीण मन माय म्हणे.
हा हा
मग तो बोलना मले नौकर ठेवतस का?
असं बोलला का?
हा
बोला मग.
आई हॉटेल तुम्ही अतिक्रम आहे
हा का?
दादा मी काय सांगणार तुझं दादा काय करा आधी कर मामा आहे भाऊ असं काय हॉटेल जमा कर ए हॉटेल जमा कर.
हॅलो
नका हो, नका हो, असं असं नका करू.
मामनं तोंड आपलं पडेल तोंड.
तोंड तोंड दाब ना, तोंड दाब.
अय आय तोंड नाही पैसा माले दे चाळीस हजार त्याले दे पाच हजार.
मग पैसे हा असं
तुला चाळीस नंबर पाच.
तू दाखला रे तुनार कर राहणार रे.
हो का?
हा लय नाही आडी लय पैसा लय नाही तर हॉटेल जमा.
नका हो, नका हो साहेब, असं नका करू. नाही नाही नाही, असं नका करू, असं नका करू.
नाही नाही पैसा लय आज
हॅलो मंगलाबाई सर बोलतायत का?
हॅलो. हो.
हो, आम्ही पोलीस स्टेशन मधून बोलत आहोत.
हा का?
आमचे दोन कैदी फरार झालेले आहेत.
हो हो.
आम्हाला असा डाऊट आहे ते तुमच्या हॉटेलीत आहेत.
हो, आहेत ना.
माहिती झाली आम्हाला.
हा हा.
ते दोघ जण आम्ही येत आहोत, फक्त त्यांना दोन पाच मिनिटं थांबून ठेवा.
लवकर या, लवकर या.
मी मोती आहे बाथरूम.
हॅलो, welcome welcome, सुस्वागतम. शांतता.